कष्यपी प्रकल्पग्रस्तांचे आमरण उपोषण नाशिक, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. कष्यपी प्रकल्पग्रस्तांना नाशिक महानगर पालिकेत सामावून घेण्याचे माननीय आयुक्तांना निवेदन. देवरगाव, धोंडेगाव, गळोशी व कश्यप नगर या कष्यपी प्रकल्पग्रस्तांना नाशिक महानगरपालिकेत सामावून घ्यावे यासाठी देवरगाव ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांबाबत कोणताही निर्णय झाला नाही, त्यामुळे एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहेत. कष्यपी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय सेवेत सामावून घेणे, प्रकल्पग्रस्त शेतकरी कुटुंबाचे पुनर्वसन करणे, स्थानिक शेतकरी यांना तीस टक्के पाणी राखीव ठेवणे, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वारशांना दाखले विनाअट देण्यात यावे अशा मागण्या उपोषणकर्ते सागर लोंढे, संजय गायकवाड, दिलीप गायकवाड, सागर पिंपळके, सुनील मोंढे आणि सुरेश मोंढे यांनी केल्यात.
झाल्या तर यापैकी कोणीही प्रकल्पग्रस्त पेट्रोल टाकून आत्महत्या करल्याशिवाय राहणार नाही. भाऊ, आता हे जर पेटलं नाही तर काहीच होणार नाही. माझा हा बाबा.
सदर मागण्या व प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न वेळीच सोडवले गेले नाहीत तर उपोषण पुढे तीव्र स्वरूप धारण करेल असेही उपोषणकर्त्यांनी सांगितले. नम्रता बागरेच्या सोबत video journalist Rohit Jadhav, Sahara Times News, Nashik.